हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज माझे मिस्टर कामासाठी बाहेर जात होते, म्हणून त्यांचं सगळं सामान पॅकिंग करून ठेवलं आणि लागले जेवणाच्या तयारीक. म्हणजे जेवण जातील म्हणून जेवणाच्या तयारीक लागले. तर इकडे केलं मी वाटपाची तयारी. आज करते मी चवळीची आमटी. तर मी वाटपाची तयारी केलं, तव्यावर घातलं आला लसूण घातलं, व्यवस्थित भाजून घेतलं. मग वरसून घातले नंतर कोथिंबीर बारीक चिरून अशी ती व्यवस्थित परतून घेतलं आणि मग कांदो घातलं, वरसून मीठ शिवारले आणि व्यवस्थित कांदो सो लालसर लालसर होईपर्यंत भाजून घेतले. नंतर घातले एक हिरवी मिरची तोडून आणि ती व्यवस्थित अशी परतून घेतलं आणि नंतर व्यवस्थित कांदो वगैरे भाजल्यानंतर वरसून घातले सुक्या खोबरा कातळी करून घातले आणि ते व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत खरपूस भाजून घेतले. तर इकडे मंडळी माझा खोबरा व्यवस्थित असा लालसर असा भाजून झालेला. आता मी मिक्सरवर त्याचं वाटप करून घेते. तर वाटप झाला, मी आता फोडणीत घातलं आमटी, तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यात घातलं मी कांदो, तो व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घेतलं आहे. घातलं टोमॅटो बारीक चिरून तो व्यवस्थित असं परतून घेतला आहे. घातले मसालो, शिरसाट मसाल्यांचो मसालो घातलाय 3 चमचे आणि तो व्यवस्थित परतून घेतला आणि उकडून घेतलेली चवळी घातलाय आणि ती व्यवस्थित परतून घेतली. तर चवळी तर उकडलेली होतीच, त्याच्यामुळे व्यवस्थित उकडली होती, त्याच्यामुळे जास्त काही मी उकडत नाही. नंतर घातले मी वाटाप घातलं आहे, पाणी घातलं आहे, मीठ घातलं आहे आणि व्यवस्थित उकळून घेतलं आहे. आणि एका साईडीक मी ठेवले भात शिजत. लसूण घातले, कोथिंबीर थोडीशी आणि मीठ घातलं आणि व्यवस्थित असं आमटी उकळून घेतलं आहे. तिकडं आमटी मस्तपैकी झाली. मग कोथिंबीर वरसून जास्त परत शिवरले आणि ठेवले. तर मंडळी, आता सगळं आम्ही जेवूक बसलेली असो ते आणि जेवण वगैरे झाला, त्यांचं जेवण झालं आणि मग त्यांका आम्ही बाय बाय टाटा केला. तर आमचा या नवीन इल्ला पाहुणा सुद्धा त्यांका टाटा बाय बाय करता. चला तर मंडळी, व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की.